आजचा जो बायोडाटा आहे तो मुंबई येथे सरकारी नोकरी करणाऱ्या मुलाचा आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमची कोणतीही मैत्रीण किंवा मैत्रिणीचे पालक मुंबई येथे सरकारी नोकरी करणाऱ्या मुलाच्या शोधात असतील तर हा व्हिडिओ त्यांना कृपया शेअर करा. तर मुलाची माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. तर मुलाचे आडनाव आहे कदम, जन्मवर्ष आहे डिसेंबर महिन्यातील एकोणीसशे एकोणनव्वद ही मुलाचे जन्मवर्ष आहे. उंची मुलाची पाच फूट सात इंच आहे. शिक्षण मुलाचे बी ए करून त्यांनी I T I केलेलं आहे आणि मुंबई येथे मुलगा एम एम आर डी मध्ये गव्हर्नमेंट जॉब करत आहे. सेहेचाळीस हजार रुपये प्रति महिना एवढा मुलाला पगार आहे. त्यांची गावी पंधरा एकर त्यांची शेती आहे. तसेच मुंबई येथे त्यांची स्वतःची रूम सुद्धा आहे. त्यामुळे वेल सेटल अशी मुलाची प्रोफाईल आहे. घरी त्यांच्या आई वडील भाऊ असा त्यांचा परिवार आहे आणि मुलगा हा मूळ सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहे, पण तो नोकरीनिमित्त मुंबई येथे स्थायिक आहे. त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलेले नसेल कृपया चॅनलला फॉलो करा. त्यांची प्राथमिक अपेक्षा अशी आहे की जी कोणी मुलगी असेल ती कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएट असेल तर त्यास प्राधान्य राहील, किंवा एखादी मुलगी बारावी पासून पुढे शिकलेली असेल तर अशीही मुलगी यांना चालेल. आणि मुलगी जर का मूळची सातारा जिल्ह्यातील असेल तर त्यास प्राधान्य राहील, किंवा इतर कोणत्याही जिल्ह्यातील मुलगी असेल आणि त्यांना यांचं स्थळ चालत असेल तर असंही स्थळ यांना चालेल, फक्त मुलगी ही मराठा समाजातील असेल. तर अशी त्यांची साधारण अपेक्षा आहे. पण हल्ली बऱ्याच मुलींची किंवा मुलींच्या पालकांची अपेक्षा अशी असते की त्यांना सरकारी नोकरी करणारा मुलगा हवा असतो, शक्यतो पुणे मुंबईतील स्थळे पाहतात. तर हा एक चांगला बायोडाटा आहे. त्यामुळे तुम्ही जर काही अपेक्षित बसत असाल किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मैत्रिणी अपेक्षित बसत असेल तर हा व्हिडिओ कृपया त्यांना जरूर शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरमुळे त्यांचं लग्न जमण्यास मदत होऊ शकते. धन्यवाद. जय शिवराय.